उत्तर प्रदेशचे धडाकेबाज मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे सराईत गुंड व त्यातही जातीय दंगलीतील आरोपींच्या घरावर सर्रास बुलडोझर चालवित आहेत. त्यातून त्यांची प्रतिमा बुलडोझर मॅन अशी झाली आहे. सर्वोच्च न्यायालयाने त्याला काहीसा ब्रेक तूर्त लावला, परंतु आता महाराष्ट्रात योगींसारखा बुलडोझर फिरू लागला आहे. महायुतीचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री DevendraFadnavis यांनी हा हातोडा मारणे सुरू केले आहे. नागपूर जातीय दंगलीतील मुख्य आरोपी फहीम खान याच्या दुमजली घरावर काल त्यांनी बुलडोझर चालवून ते जमीनदोस्त केले. त्यामुळे त्यांची प्रतिमा ही योगींसारखी बुलडोझर मॅनच्या दिशेने सुरू झाल्याची चर्चा रंगली. नमस्कार, मी सृष्टी साठी आपण पाहत आहात आपला आवाज न्यूज नेटवर्कचे संपादक उत्तम कोटे यांचा हा स्पेशल रिपोर्ट.
योगींच्या बुलडोझरमुळे युपीत भल्या भल्या गुंडांनी त्यांचा धसका घेतलाय. संसारावरच संक्रांत येत असल्याने त्यांच्या कारवाया काहीशा थंडावल्या आहेत. दुसरीकडे महाराष्ट्रात मुख्यमंत्री फडणवीसांनी आपल्याच पक्षाच्या योगींचा वसा पुढे सुरू केला. त्यांच्या शहरात म्हणजे राज्याची उपराजधानी नागपूरमध्ये गेल्या आठवड्यात झालेल्या दंगलीतील मुख्य आरोपी फहीम खानच्या घरावर काल त्यांनी म्हणजे नागपूर महापालिकेने बुलडोझर फिरवला. त्यातून त्यांनी नेमका मेसेज दंगेखोरांना दिला, कारण ही दंगल पूर्वनियोजित कट करून घडवण्यात आली होती. त्यात करण्यात आलेल्या जाळपोळीत मोठ्या प्रमाणात मालमत्तेचे नुकसान झालेले आहे. ते सुद्धा दंगलखोरांकडून महाराष्ट्राचे नवे बुलडोझर मॅन वसूल करणार आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बदनामी करणाऱ्या कुणाल कामराचे गाणे ज्या मुंबईतील स्टुडिओमध्ये शूट झाले त्यालाही हा इंगा लगेच दाखवण्यात आला. तर त्यापूर्वी भारत विरुद्ध पाकिस्तान वन डे सामन्यात मालवण येथे भारत विरोधी घोषणा देणाऱ्याच्या घरावरही अशीच कारवाई करण्यात आली होती. एकूणच योगींसारखा बुलडोझर महाराष्ट्रात आता फडणवीस चालवू लागल्याने तो चर्चेचा विषय झालाय. फडणवीसांच्या या धडाकेबाज कारवाईमुळे हिंदी चित्रपट अभिनेत्री कंगना रनावत हिच्या बंगल्याच्या काही भागाची मुंबई महापालिकेने केलेल्या पाडापाडीची आठवण झाली. महाविकास आघाडी सरकार व त्यातही ठाकरेंविरोधात मोर्चा उघडलेल्या कंगना हिच्या घराचा काही भाग अनधिकृत असल्याचे सांगून तो बीएमसीने पाडला होता. मात्र नंतर ही कारवाई त्यांच्या अंगलट आली. आघाडी सरकार असताना जातीय दंगल झाल्या नव्हत्या, मात्र फडणवीस हे मुख्यमंत्री व त्यातही गृहमंत्री म्हणून येताच लगेच ती नागपूरमध्ये झाली. यापूर्वीही मुख्यमंत्री तथा गृहमंत्री पदाच्या त्यांच्या पहिल्या टर्ममध्ये राज्यातील गुन्हेगारी उफाळल्याचे दिसून आले होते. तसेच आताही त्यात वाढ झाली आहे. बीड, पुणे, जालना जिल्हा त्याची साक्ष आहे. त्यामुळे वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी त्यातही दंगेखोरांना चाप बसावा म्हणून बुलडोझर कारवाई फडणवीसांनी काल नागपूरला केली. परंतु उच्च न्यायालयाने त्यावर नाराजी व्यक्त करत तिला लगेच स्थगिती दिली. ती पक्षपातीपणे केल्याचा ठपका ठेवत नागपूर महापालिका अधिकाऱ्यांची कानउघडणी केली. पाडलेले घर हे आरोपी फहीमच्या नाही तर त्याच्या आईच्या नावावर असल्याने हे प्रकरण नागपूर महापालिकेवर शेकण्याची शक्यता आहे.
दुसरीकडे त्यामुळे ही कारवाई पुढे चालू राहणार का आणि त्यातून फडणवीस हे बुलडोझर मॅन होणार का, यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. दरम्यान मालवणमधील बुलडोझर कारवाईबद्दलही सर्वोच्च न्यायालयाने मालवण नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांना नोटीस बजावल्याने त्या कारवाईवरही प्रश्नचिन्ह उभं राहिलंय.
स्थानिक स्वराज्य संस्थामार्फत राज्य सरकार करीत असलेली ही बुलडोझर कारवाई योग्य आहे का? त्यामुळे गुन्हेगारीला आळा बसेल असे तुम्हाला वाटते का? हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.